कृष्ण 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 हरे हरे. नेटचा प्रॉब्लेम असेल तर सर्वांसाठी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांसाठी आपण जागर नामस्मरण भजन करत आहोत. तर सर्वांनी लक्ष देऊन ऐका, भक्तीमध्ये मनन करा, ध्यान करा. झालं की पुन्हा चिंतन करा, हरिभजन करा, हरिजागर करा. पायाखाली तेच अचानक काही ना काही अंथरुणात झोपायचंय, त्याच्या असेल त्या देवाचं ज्याला पूज्य मानतो, जाणतो, पाहतो ना नित्य नियमाने ते झोपण्याच्या अगोदर 2 मिनिटं होईना नामस्मरण, ध्यान, चिंतन, मनन करा, नामस्मरण करा. या देहाला नामस्मरणाची सवय लावा. वळण लागले इंद्रियासी त्या प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. रोज क्षणभर विसावा, क्षणोक्षणी बाळोमा दिसावा. उभा क्षणभरी विचारी साधिल्या. अरे 84 लक्ष योनीतून दिलेला मानव देह कशासाठी? ईश्वराच्या चरणी देह झिजवण्यासाठी, संतांच्या चरणी सेवा करण्यासाठी, आपले जीवन सार्थक होण्यासाठी. दिवसभर करायचं ते पोटा पाण्यासाठी, अग्निकुंडासाठी. आणि संध्याकाळचं जे नामस्मरण, जे दिवसभरात जे चुकून चुकी झाले असेल, अनाकारण कोणाला वाईट शब्द मुखातून चुकून जर गेला असेल आणि कोणत्या ना कोणत्या गोष्टी घडत गेल्या असतील, तर हे देवा मला परमेश्वरा झोपण्याच्या अगोदर 2 मिनिटं नामस्मरण करायचं. देवा माझी चुकी झाली तर तू माझ्या पदरात पाड आणि मला हे गंगा माते तुझा आशीर्वाद या पूर्ण सृष्टीला जसा दिला, अगोदर तुझा असणारा जे नामचिंतन आहे, तुझं स्मरण असते, नित्य स्मरण होऊ दे. तुझ्या चरणी माझी सेवा घडू दे, तुझी चरणी सेवा घडू दे. क्षणोक्षणी देवाची आधारे भरी ते सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम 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 राम, जय राम श्री राम जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम कृष्ण हरी. आज शनिवार आहे बरं का, हनुमानाचा आजचा दिवस. तर सर्वांनी नमन करून सगुरु संत जागराला खरी जागर अंजनीच्या सुता रामाचं वर, अंजनीच्या सुता तुला रामाच वरदान. जय हनुमान.